सुवर्णकार समाजाचे आराध्य दैवत संत नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या महानगरपालिकेतल्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सुवर्णकार युवक संघटनेच्या वतीने रॅलीचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संत नरहरी महाराजांचा विजय असो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या.
धुळे सुवर्णकार समाज, धुळे युवक संघटना, श्रमिक कारागीर संघटना आणि महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज संत नरहरी महाराजांची पुण्यतिथी संत नरहरी महाराज स्मारक या ठिकाणी साजरी करण्यात येईल. आजच्या या स्मारक आजच्या या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपल्या सुवर्णकार युवक संघटनेने रॅलीचे आयोजन केलेले आहे. रॅली ही स्मारकापासून निघेल तर तिचा समारोप संत आपल्या सुवर्णकार भवन या ठिकाणी होईल. तसेच आपल्या श्रमिक कारागीर संघटनेतर्फे आपल्या संत नरहरी महाराज चौकाचं पूजन, प्रतिमेचे पूजन अशा प्रकारचा भरगच्च कार्यक्रम आजच्या या आमच्या सुवर्णकार समाजाचे दैवत संत नरहरी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने केलेला आहे. आजच्या या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपल्या या ठिकाणी पाद्यपूजन महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे आणि आमच्या महिला मंडळाचे सर्व प्रतिनिधी यांच्या यांच्या समवेत या ठिकाणी पाद्यपूजन करण्यात आलेले आहे. मिरवणूक
महाप्रसाद आणि महाआरती.
आता ही मिरवणूक जी आहे रॅली रॅली सुवर्णकार समाजाचे आपल्या मार्गापासून निघेल झाशीच्या राणीच्या मार्गे आग्रा रोड आणि तिथून मग आग्रा रोडला स कारागीर संघटनेच्या त्या ठिकाणी पूजन होईल. नाशिककरांच्या इथे कारागीर आपल्या आपल्या याचं पुण्यतिथीच्या निमित्ताने आपल्या महाराजांच्या या रॅलीचं त्या ठिकाणी स्वागत होईल आणि सुवर्णकार भवन या ठिकाणी महा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे.
या प्रसंगी सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष चंद्रकांत सोनार, सुनील देवरे, जगदीश देवपूरकर, श्याम अहिरराव, नरेश घोडके, सुधीर पोद्दार, रविराज चव्हाण यांच्यासह समाज बांधव व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.